वळूयात पुढील बातमीकडे. उसाला पाच हजार रुपये दर देणे हे साखर कारखान्यांना शक्य आहे. जर देता येत नसेल तर दोन कारखान्यातील अंतराची अट काढून टाकावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या उसाला योग्य भाव देण्याऐवजी साखर सम्राटाकडून लुटण्याचा उद्योग करण्यात येतोय असा आरोप देखील रघुनाथदादा पाटील यांनी केलाय. ते सांगलीमध्ये बोलत होते.
आहे तो साखर कारखानदारीतला आहे की मी सांगितलं की अलीबाबा आणि चाळीस चोर अशा पद्धतीनं शेती आणि शेतकऱ्यांना ऊसाचा गाळप करण्याआधी शेतकऱ्याचाच गाळप होत आहे आणि शेतकऱ्याला जे पाच हजार रुपयाचा दर मिळायला पाहिजे, कारण मी साठ सालापासून आत्ता तुम्हाला तक्ता दाखवला की दर दहा वर्षांनी साखरेचे दर दुप्पट होत आहे, ऊसाचे दर दुप्पट होत आलेले आहेत. गेली पन्नास वर्षाचा हिशेब असा आहे, पण नऊ दहा सालापासून जे पंचवीसशे रुपये नऊ दहाला झाले ते आता वीस साली पाच हजार व्हायला पाहिजे. पण पाच हजार म्हटलं तर रघुनाथ दादांची मागणी अवास्तव आहे म्हणणारे आहेत, परंतु हे का दिले जात नाहीत किंवा का मिळत नाहीत, तर यांनी याच्यामध्ये जे कायदे आमच्या बाजूचे होते ते सगळे बदलून टाकलेले आहेत. साडेआठ टक्के रिकव्हरीची सव्वा दहा केली, पीक ॲव्हरेजची ॲव्हरेज केली, पुन्हा पाच अ सेक्शनप्रमाणे आम्हाला उपपदार्थातले पन्नास टक्के मिळत होते ते पाच अ सेक्शन वगळण्यात आला. त्याच्यानंतर तोडणी वाहतुकीचे सगळे खर्च आमच्या खर्चात टाकले आणि त्याच्यामुळं आमची टना प्रति टन हे कारखानदार दोन हजार रुपयाची लूट करत आहेत, त्यामुळं आम्हाला पाच हजार मिळत नाहीत. आमची आता एकच मागणी आहे, तुम्हाला जर पाच हजार देता येत नसेल तर आम्हाला कारखाना काढायला परवानगी द्या. हे जे दोन कारखान्यामध्ये अंतराची अट आहे ती अट काढून टाकली पाहिजे. ही अट साखर कारखान्याबरोबरच यांनी इथेनॉलच्या फॅक्टरीलाही लावली, त्यामुळं अनेक तरुण आज जे काही इथेनॉलच्या छोटी मोठी यंत्रणा उभी करण्याच्या नादी लागलेले त्यांचाही सगळ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं की इथेनॉल किंवा साखर कारखाना याच्यात जी अंतराची अट लावलेली आहे ही ताबडतोब निघाली पाहिजे, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल.